तर मंडळी हे बघा, असं असते पाखट.
ये होली है.
प्रतीक तर आमचा मास्तरच आहे कापायला. खाऊन बघ, थंड झालाय, टेन्शन नको घेऊ.
आई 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 आई, काय चाललंय?
अगं या मक्याच्या भाज्या, तुमचं काय इंग्लिशमध्ये बोलतात त्याला, पॉपकॉर्न का पॉपकॉर्न काय ते.
कॉन कॉन.
त्या दिवशी दोनदा म्हणजे दोनदा केले, एकदा केला तर मी व्हिडिओ पण केला, तेव्हा तू थायलंडला होती.
हा हा
परत एकदा केला तर ठाण्याला कुठला तरी व्हिडिओ होता ना तुझा, त्याला गेली होती.
हा हा हा
तर म्हटलं आता तुला माहीत पण नाही, आता पण तू काय कामासाठी बाहेर गेली होती ना.
हा
तर म्हटलं थांब पटकन मका होता घरात, पटकन म्हटलं भज्या काढते, खाऊन बघ.
हा.
त्या दिवशी मस्त झालेला. आज आता आज कोथिंबीर नाही टाकलेली याच्यात.
मक्याची भजी.
अरे एक नंबर लागतात, मस्त.
हा
खाल्ली ना तर पण गरम गरम खायला पाहिजे ना.
हो, करा करा.
असं उलटी केली ना की दोन्ही साईडने मस्त. अरे इतक्या भारी लागतात ना.
बघा उडत नाही ते.
नाही नाही, एकदम मस्त. काय ग तुझा काय चाललंय?
बघा काय करते हे पोरगं, बघा काय करते. कुठे चढते?
काढायचं.
काय देऊ? हे काढून देऊ?
तो तू वरचा वाला पण नाही.
हे वाला
हा, आणि हा वाला पण दे त्याला मग.
एल्साचा नको ना?
तो पण दे, कोणता आहे तो वाला पण दे.
तर पकड. सगळ्या ऍक्टिव्हिटी एकदाच करणार आहे माझं पोरग.
हा.
लय हुशार आहे माझं पोरग.
काल पण केलेल्या तिने, एक दोन केल्या होत्या.
तर करते ते होतं माझ्या ती धुळ्या बाळा, तू पुसून देते तुला मी. थांब थांब बाळा थांब
बाबू तुला पाहिजे मक्याची भजी? तनू
थांबा, मी तुला पुसून देते तो कपडाने.
ते तू कशा आवडीने खाल्लेल्या तू.
हे घे सोनू,
ठेवते ना.
मस्त छान काय काय ऍक्टिव्हिटी कर. All the best, bye बाळा.
Thank you, bye.
Activity कर, ऍक्टिव्हिटी कर.
आईच्या भजी झालेल्या आहेत.
एक साचा झाला. अरे खूप भारी लागतात. त्या दिवशी सगळ्यांना आवडल्या ना, तर म्हटलं थांब यांना दोघंच तुम्ही नव्हते, बाकी सगळी होती घरात, तुम्ही दोघंच नव्हती.
हा ना, हा.
तर म्हटलं थांब आज मका पण आहे शिल्लक. सुनील नवलेश होता, सुनील होता, कल्याणी, प्रतीक, बारकीनी पण खाली तर.
पण ट्रिपला असल्यावर घरचं जेवण खूप मिस करायला होतं.
हा, आणि ओवीला तर इतकं आवडलेलं, आजी परत करशील? तर म्हटलं मका आणल्यावर नक्कीच करेन.
हा,
पण आज मका पण आला. तिला सांगितलं का, हा नाही तुझ्यासाठी सांगितलं मी, तू ना रोहनच नव्हते ना, तर म्हटलं आज करते आणि तू ना रोहन दोघं जण खाऊन घ्या.
आज माझ्या नशिबात होता, आज माझ्या नशिबात होता. हा हा.
जरा होऊ दे व्यवस्थित. आता एक जरा चाकून बघ ना किती मस्त लागते ती. आणि मसूरची भाजी केलाय काय,
ओवीची फेवरेट, माझी फेवरेट, सगळ्यांची फेवरेट आहे.
ओवीची आवडती. तिला दोघं सकाळी विचारलं शाळेत जाताना, म्हटलं भाऊ तू संध्याकाळी मसूरची भाजी खाईल का?
हा,
खाईल खाईल.
काय काय
म्हटलं चल खाईल म्हटले तर
करूया.
करूया.
तिला फिरवते.
हा, तेच फिरव.
छोटीशी कढई आहे ना ती.
रंजिता तिथं आवडती कढई. ते बघ कसं कसं डिस्को डान्स करते.
झालं झालं ते झालं, काय नाही होणार ते, काय नाही पडणार नाही.
ते बघ वाकडं बोलते ना.
तो
खाऊन बघ, थंड झालाय, टेन्शन नको घेऊ. आता खाऊन बघ, घाल ना अख्खी तो घाल. मका शिजलाय का बघ. मीठ लागलंय तुला बोलले, इतक्या का भारी लागतात ना. तो भात ना आणि डाळ भात खालीच नाही ना, हेच खात होते.
एक नंबर चव आहे.
अरे जाम भारी लागतात. म्हणून तर मी आठवणीने तो मका सांभाळून ठेवला होता. म्हटलं मका रंजिताला आवडेल नक्कीची ना रोहनला. त्यांनी दोघांनीच नाही खाल्लेली, बाकी सगळ्यांनी खाल्ली. मी पहिल्यांदाच काढलेली ना त्या दिवशी.
मला 8:30ची ट्रेन पकडून जायचे मुंबईला.
आज? अरे बापरे,
आता जेवून निघेन ना. आता वाजलेत बघा किती, 8 वाजलेले आहेत घड्याळामध्ये आणि मला जायचं 8:30ची ट्रेन पकडून. 8:30 पण नाही आहे, 8:20ची ट्रेन आहे.
मिळेल का?
8ला 10 कमी आहेत ना, 8:20ची ट्रेन आहे.
बापरे,
मी 8:15ला निघेन, 8:15ला नाही, 8:10ला निघेन घरातून, म्हणजे मला ट्रेन मिळेल.
जाणं गरजेचं आहे का?
हो, उद्या सकाळची शूट आहे ना 10 वाजता ठाण्याला.
अरे मग कोण एकटीच चालले?
उद्या सकाळी 10 वाजता पोचायचं असेल तर वेळ होईल.
एकटीच एकटीच?
हा, मी आता रात्री एकटी जाते आणि सुनील सकाळी येणार आहे बोलतो. त्याचं काम आहे ना घरी, मला टाईम उद्या सकाळी उठून येईल त्याच्यामुळे.
हा, त्याची आई पण नाही मिळत.
सकाळच्या ट्रेनने मी जाणार होती, पण ना खूप जास्त गर्दी असते ट्रेनला, खूप जास्त, कारण की डेली अपडाऊनवाले असतात ना, तर म्हणजे सकाळच्या ट्रेनला तर खूपच जास्त गर्दी असते. मग काय होतं की खूप धावपळ होऊन जाते. मग बेटर आहे की बाबा आता बोलो रात्रीची ट्रेन पकडून मी जाईन ठाण्याला, छान रेस्ट पण होईल, कारण की मी 11 वाजेपर्यंत पोहोचणार, म्हणजे झोप येईपर्यंत मी पोहोचलेली असणार. मग झोपली का सकाळी लवकर उठून बरोबर पोहोचता येते 10 वाजता. तर सुनील बोललाय का मी पोहोचेन बरोबर ताई वेळेवर लोकेशनवर.
मग सकाळी इथूनच जा ना.
काय नाही, ट्रेनला गर्दी खूप असते, चढून पण नाही देत, एवढी गर्दी.
असं
त्यात माझी अपडाऊनची सवय तुटली आहे, त्याच्यामुळे मला ते धावत ट्रेनमध्ये नाही चढायला होत. आले आले, कुठे आहे?
सफाई आहे, सफाई. सफाई.
ए पोरग माझं कुठे आहे?
दीदी.
चलो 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 चलो.
दीदीला बोलव, दीदीला.
जा दीदीला बोलव सोनू, जा दीदीला बोलव. काय आणलं, काय आणलं? ओ एवढे बलून,
हे कशाला माहिती आहे का? हे कशाला?
होली है, होली है.
होळी है.
अजून अजून
अजून अजून
हा
अजून अजून.
मग बारक्याला
अजून अजून
आणि डोळे बंद कर.
ते अजून.
डोळे बंद कर, नो चिटिंग.
हा हा, डोळे बंद केलेत. वाव, ही मोठी अख्खी आहे,
ही अख्खी तुझीच. बाबू, तू डोळे बंद कर, तू डोळे बंद कर.
सही आहे. हा, दे.
वा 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 वा, अरे वा.
वा वा, पण मी तुला 100% गॅरंटी सांगते, ती दीदीचीच मागणार, भले ती उचलली नाही जाणार तिच्याने, पण ती दीदीची मागणार.
हो, यंदाचा वर्ष, पुढल्या वर्षी बरोबर वाढ.
हा कसं सोनू? या या, तुझ्या जा.
तिला मुद्दाम छोटे घेतले, म्हटलं मोठे घेऊन काय करणार.
उचलता येणार आहे का तिला?
चा चा
बघूया आता मीच ठेव. हा हा, वाव, अरे दीदीला पण आणली.
वा वा. हा
दाखव दीदी.
परवा काढ, परवा काढ, परवा काढ.
आज नको, परवाला.
बघू दे बघू दे बघू दे, फक्त भरू नको आता. चल चा चा.
त्याला काय समजते?
नाही ती ठॉक ठॉक करते, तिला वाटतं बंदूक मारायची बंदूक आहे का बिचारी.
बंदूक आहे.
ये होली है प्रथा कर.
चाचू गेल्या वर्षी चाचू एवढी मोठी आणलेली, ती कुठे गेली? बाई, बाई, बाई.
कसा कसा कर प्रथा, टोटा कर प्रथा, ठा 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 टॉक.
असं पकडायचं, असं असं इथे पकडायचं बघ, इथे इथे बघ.
सगळं खालच्या घरात खेळायचं आपण.
हा हा, असं असं.
हा
हा अशीच गपगा. तुला काय कळतं का? तुला काय कळतं का? नाही अशीच अशीच.
अशी अशी छोटो.
हा ठॉक करते बाबू कर.
हे बघ,
हे बघा याने घेतली पण खायला.
ह्या खा प्रतीक आता ह्या कुरकुरी
मस्त आहे.
तर मस्तच होतात त्या, सांगायलाच नको.
मस्त छान कुरकुरीत. हा हा हा, आवाज पण आला खाली पडल्याचा.
न मग खाली दादा आहे, दादाला नेऊन दे एक हातात.
हमारा फ्रीज भर रहा है. बरेच नाही लावलं कारण की मी पहिले कुठे जायचे तर आणायचीच नाही, माहिती नव्हता ना. आता मी लावत जाईन. बालीचं नाही याच्यामध्ये, आहे आहे बाली आहे. व्हिएतनाम नाही आहे याच्यामध्ये, व्हिएतनाम.
ठीक आहे,
चलो चलो मेरे को निकलना है, 8 बज गया, 10 मिनट में मेरे को खाना खाना पड़ेगा.
त्यात नको घेऊ, त्याचा आवाज.
चला मी पहिले जेवायला घेऊ आई.
हे काय, हे काय,
हो हो, तू घे जेवायला पहिला.
चला मी आता पटापट जेवायला घेते आणि निघते.
काय झालं?
8 वाजलेले ते बघा, 8 वाजले.
हे बघ, काय पाणी भरून देतो.
लागा लागा. ए नको, तुला दाखवूच नको कल्याणी, नाही तू पस्तावशील नंतर. Don't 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 show her, नंतर तू पस्तावशील, तिला नाही कळत आहे. ते उघडून दे हवं तर, पण नाहीतर तू वेडी होऊन जाशील तिला आणि आपण तिला थांबवू नाही शकणार.
बाहेर खाली गेलीस ना खालच्या घरात का मग? हा हा, पी पाणी.
हा हा तसंच कर, तिला काय कळत नाही.
वा वा वा.
हा गुड गुड गुड. काय झालं सोनू?
काय झालं तुला?
चल ये ये बाहेर ये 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 मम्मा बरोबर ये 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 इकडे ये ये ये
बाबू इथे तेल ते सरकते.
जा मम्मा बरोबर
माझं बाळ ते ये ये ग माझं ये काऊ देते, काऊ ये काऊ देते, ये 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 माझं सोनू तू ये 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 लवकर ये ये काऊ देते, ये काऊ देते, ये ना देते माझं सोनू तर काऊ देते.
ये ना मी. लाईट लावली पाहिजे. ये ये ये, खाऊ दे बघ, खाऊ आहे मम्माकडे.
आय मम्माकडे काऊ आहे. हा नाही ना, लई शानी आहे ती.
मग कोणती खाऊ पाहिजे?
काऊ म्हणजे तो वेफर्स वाला काऊ पाहिजे तिला.
नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे पाकटचं कालवण. पाकट म्हणजे मी पहिल्यांदाच आणलंय, घरात पण पहिल्यांदाच आणलाय, कापणार पण पहिल्यांदाच आहे, करणार पण पहिल्यांदाच आहे आणि खाणार पण पहिल्यांदाच आहे. आणि आम्हीच आहोत, रोहन रंजिता नाही आहे, ते ठाण्याला गेल्यात, ओवी पण नाही आहे, कल्याणी पण शाळेत गेलाय, प्रतीक, मी आणि सुनील तिघंच आहोत. तर आज म्हटलं, काल प्रतीक गेलेला मार्केटला ना, तर त्यांनी पाकट आणलं. आई सांगते आज पाकट करून बघ, पहिल्यांदाच आणले, म्हणजे आजपर्यंत तुम्हाला रेसिपी पण नाही बघायला मिळाली म्हणजे जे काही कालवण करते ते पण तुम्हाला बघायला नाही मिळालं आणि आणलीच नाही तर काय बघणार आहेत. तर आज म्हटलं आणलंय करते, तुम्ही करतील त्या पद्धतीने मला सांगा माझं बरोबर आहे का चूक आहे. तर मी आज करणार आहे ते. तर कसं करणार आहे ते पण तुम्ही बघा. खूप छान असते म्हणतात, अशा बर्फीसारख्या वड्या पडतात असं सांगतात कोणी कोणी. आमच्या गावात कोणी कोणी आणायचे ना ते सांगायचे छान लागते छान लागते छान लागते. म्हणजे चल आज प्रतीकने आणलं, अगदी मनापासून त्याने आणलंय, आई पाखटच करून बघूया आपण. म्हटलं चालेल तू आणून दे, पण प्रतीक कापणार आहे, मला काही ते कापता येत नाही कारण ते कापायची पद्धत पण वेगळी असते. तर प्रतीक बोला आई मी कापून देतो, मग तू कालवण तू कर. तर चला आपण तुम्हाला दाखवते पाखट काय प्रकार आहे तो. बरेच लोकांनी बघितला नसेल, आमच्यासारखे खेड्यावरच्या लोकांनी बघितला असेल, पण खूप लोकांनी नसेल बघितला. चला तुम्हाला दाखवते मी पाखट हा काय प्रकार आहे तो. चला तर मंडळी हे बघा, असं असते पाखट. खूप लोकांनी बघितलं पण नसेल, खाल्लेलं पण नसेल, जसं मी नाही खाल्लेलं. तसं मोठं मोठं असते, भरपूर मोठं असते, पण पहिल्यांदाच आणले ना, त्याला सांगितलं छोटंसंच आण, मोठं काय आणू नको, आपल्याला जमलं खायला तर ठीक आहे, नाही तर मग पण आवडीने खातात सगळे, आपण पण खाऊया. असं असते पाखट, खूप मोठं मोठं असते, पण आम्ही छोटंच आणले. तर आज ह्याची आपल्याला भाजी करायची आहे, तर मी ती भाजी करणार आहे, खाणार आहे. हा मासा प्रतीक कापणार आहे. तर चला आता आपण ठेवूया, आता प्रतीक कापून दाखवणार आहे.
तर आता पाखड आपण बघा, पहिल्यांदा पाखड आम्ही घरी बनवतोय. आता मी पहिल्यांदा कटिंग पण करतोय, मला कटिंग जमत नाही, मी ट्राय करणार आहे कसं कटिंग करतात ते. आणि पहिल्यांदा खाना पण आहे, बघू आता कसं खाऊ ते.
<laughs>
बघू, डेंजर वाटतं खूप. टूल्सचं पण ओपनिंग करू आपण. चाकू नवीन,
एवढे चाकू येतं लागतच नाही ना,
एक पण चाकू लागत नाही, काय धारत नाही का?
एकच काढ गरजेपुरती. बघा माझी प्रथा कशी शांत बसलाय. आज अजिबात आवाज आहे. बाबा हाय कर सगळ्यांना, हाय कर, असा हात, हाय, तिकडे बघायचं तिकडे, हाय.
हा हा, धार आहे हो, खतरनाक.
लागतो मस्त, हात सांभाळ. प्रतीक तर आमचा मास्तरच आहे कापायला.
पहिला साईडचा पहिला भाग पडवतो, पहिला
छान धार आहे रे
धार मसाला. हा, आता हा मधला इकडचा,
बाबा. हां,
हा बघा असं कापायचं याला.
आणि शेपटी,
दाखव नाही येईल ना अशी काय.
अरे बापरे, ते बाबांनी काय केलं बघ. अय्यो, मांस नको सगळा काढू हा, वरचे वर काप.
हो हो, एकदम ताजा आहे.
तो आणला काल ना तेव्हाच मला वाटला नुसता फ्रेश आहे, भारी आहे एकदम.
वाह वाह वाह, आता कसं आहे?
वा वा, पण सुनील, ही कलेजी टाकली ना का टेस्ट जास्त म्हणतात येते. इकडे कलेजी आहे ह्याला कालवणात टाकायची का जास्त टेस्ट येते. कुणी ना हे पण टाकते, काय बटाटा पण टाकते याच्यात, कुणी कांदा खोबऱ्याचं वाटण पण टाकते, पण आपण नाही टाक. हां
हा मोठा पाहिजे होता, मोठा असला अजून ना
हो ना, नाही पण आता पहिल्यांदाच आणलाय ना, पुन्हा आणू तर मोठा आणू.
मोठा. हा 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 हा
हा हा कसा तू खाणार आहे? तू खाईल बाबू? नाही का?
हे बाई असे पीस करायचे रे,
अरे वा, बर्फीचे पीस झालेत. वा वा वा, हो ना, किती छान पाडले बघ त्यांनी, किती छान तुकडे पडलेत रे.
सेम मटणा सांगा लागतो तो, मस्त पडला.
हो ना, एक नंबर. त्यांनी काय हे खवलं काढलीच नाही, खवलं नाहीच आहे त्याला, पण म्हटलं त्याला सांगितलं आता पहिला खवलं काढ, नंतर मी धुते. अशी अशी काढ. हा हा कुठे नाही, हा अशी ना कापतानाच असं हे करायला पाहिजे होतं, पण ते राहिलं. हा अशी काढ, धुली का मग साफ जातील. तर मंडळी एवढंच पाकट होतं, त्याचं एवढं निघालं. काय घेतात काय नाही त्या आपल्याला पण माहिती नाही, पण चांगले चांगले तुकडे होते ते घेतल्यात. तर त्याला लागणारं साहित्य सांगते मी. हा एक टॅमॅटो घेतला आहे मी, आलं घेतलं आहे थोडंसं घेतलं एवढं एवढं, आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हिरवं वाटण आहे, चिंचेचं पाणी, मसाला, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, तेल, मीठ, बस एवढंच. आणि एवढ्याच ह्याच्यात मी कालवण करणार आहे. तर कसं करते ते तुम्ही बघा. तेल तापलं आहे मंडळी आपलं, या लसूण टाकूया. ह्याला भरपूर असा लसूण टाकायचा, आलं आणि सोबतच टॅमॅटो पण टाकूया. आपण मसाले घालूया आपले. हा आपला घरचा मसाला आहे, तर तिखटच जरा करते, 2 आणि थोडा अजून घेतला. हळद टाकली, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे, चमचा बघा छोटासा आहे म्हणून 2 चमचे टाकली, आणि गरम मसाला. आता आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे, मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याचं वाटण. कोणी कांदा खोबऱ्याचं पण टाकते, पण मी नाही टाकणार आहे. वाटण घातलं. पहिली गोष्ट म्हणजे कापता आलं ना प्रतीकला ते बरं झालं. आणलं खरं, पण म्हटलं कापता येईल का नाही येईल ते काय माहिती नाही, पण कापता आलं. बरंच घेतलं नाही त्यातलं, जमलंच नाही ना. हे बघा आता हे आपण ह्याच्यात टाकू आणि एवढूसं आहे ते 2 मिनिटं असं झाकण ठेवू त्याच्यावर, उघडून बघू. हे बघा आता आपल्याला त्याच्यात चिंचेचं पाणी टाकायचं आहे. मीठ राहिलेलं टाकायचं. तर छान असा एक उकाळा पुन्हा घेऊया. मीठ टाकलंय ना आता, आणि मग बंद करून ठेवूया. एक फक्त उकाळा घेते बस. ते ना झालं का हे बघ.
झालं का बघ?
तर मंडळी हे बघा, पहिल्यांदाच केलंय.
बघून तसं मुशी वाटते.
मुशीच वाटते हे बघ ना, सेम मुशी वाटते हे काय, पण छान झालंय. खाईल ना तेच तर.
हो हो, मग खावाच लागेल.
हे बघ, थोडंच झालं ना, पण ते पुढच्या फेरीला आपण मोठं आणूया.
मोठा आणू मोठा.
आता जरा लहानच आहे, असू दे, पहिल्यांदाच आणलंय ना, तर म्हटलं लहानच आणूया. तर बघा झालेलं आहे आपलं, काय म्हणतात त्याला, पाखट झालेलं आहे.
पाकट.
बरं हां, काय
स्टिंगरे, स्टिंगरे फिश. इंग्लिशमध्ये म्हणतात स्टिंगरे फिश.
हां ये ये तू काय टिंगरे, काय कशाचं टिंगरे रे बिंगरे.
आहे काय? हा, स्टिंगरे फिश.
तर पाखटची रेसिपी त्यांनी कापण्यापासून भाजी करण्यापासून दाखवली. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा, आणि माझं काय चुकलं असेल तेही सांगा. कांदा खोबऱ्याचं वाटण पण टाकतात, कुणी बटाटा पण टाकतात शिजायला त्याच्यात. पप्पी दे सगळ्यांना.
हो, झुकेगा नाही सर, झुकेगा नाही. हा, झुकेगा नाही.
हा <laughs> तर आपण आता भाजी बंद करून ठेवूया. आणि झालं आजचं जेवण एवढंच, भात आणि काय पाखटची भाजी, पाखटचा रस्सा.
पाखट, पाखट रस्सा.
कालवणा एवढी नव्हतं, म्हणजे फ्रायला नव्हतंच, कालवणच केलं. तर बघा आवडलं असेल तर सांगा मला, आणि तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला. बाय.
तुम्ही मोठा आणा, तुम्ही जास्त थोडं मोठं.
तुम्ही मोठा मोठा आहे ना, मोठ्याला चव जास्त म्हणतात. हां तर चला चला, बाय बाय बाय.
बाबू ये ये. चला भाई का
या मंडळी सगळ्यांनी खायला. बाय.
झुकेगा नाही, झुकेगा नाही, झुकेगा नाही.
जुके बाय. तू कर ना बाय, तुला सांगते बाय करायला.
Like like like.
Light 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 light. हां बाय.